नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube चॅनलचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही सामनेच बघू शकता बिंजोरचा बादशाह मथुर, महाराष्ट्र लाडका आपला सर्वांचा कालीच बिंजोरचा बादशाह मथुर हा देखील आज घाटावर निघाला आहे निघणार आहे. मित्रांनो, आपण आलेला आहे मथुरजवळ आणि मथुर आता थोड्याच टायमात घाटावर निघणार आहे.
नाही, बनवून घेतो मग आता वासरावरच नियोजन आहे. आवाज पाणी पडला.
मित्रांनो, थोड्याच वेळात आता मथुर घाटावर निघणार आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी आणि मथुर आणि बाजी दोघांना नेणार आहे ह्याच्या आज. बाजी बघू शकतो तुम्ही. दोघांना आज घाटावर न्यायचे आहे. हा. हो. कटका, बाजी आणि मथुर बघू शकतो तुम्ही. कटका बैलाचे मालक. मित्रांनो, बघू शकता मथुरची फिटनेस वगैरे आणि मथुरला आता चारा टाकले मका. नंतर मथुरला थोड्याच वेळात आपल्याला जाताना मथुर आपल्या थोड्याच वेळात घाटावर जाताना दिसणार.